कोपरगाव नगर परिषदेची निवडणूक जवळ येत असताना शहरातील राजकीय वातावरण तापले असून सर्वच उमेदवार जोमाने कामाला लागले आहे भारतीय जनता पार्टी आर पी आय व मित्रपक्ष लोकसेवा आघाडीच्या वतीने प्रभाग क्रमांक सातमधून नगरसेवक पदाच्या उमेदवार स सोनल अमोल अजबेरे आणि प्रसाद बाळासाहेब आढाव यांनी आज रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी भव्य शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे प्रारंभी दोन्ही उमेदवारांनी शहरातील विविध महापुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले त्यानंतर विविध मंदिरात दर्शन घेत तहसील कार्यालय येथे पोहोचले हा अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी भारती सागरे तहसीलदार महेश सावंत व मुख्य अधिकारी सुहास जगताप यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला आहे कोपरगावचे माजी नगराध्यक्ष कैलासवासी जंगूशेठ अजमेरे आणि कैलासवासी माधवरावजी आढाव यांच्या कार्यकाळात झालेल्या रस्ते कामांची पद्धत कार्यतत्परता आणि दूरदृष्टीची आठवण शहर आजही ठेवते याच लोकसेवेच्या वारसाला पुढे नेण्यासाठी माजी आमदार स्नेलता कोल्हे व युवा नेते विवेक कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली लोकसेवा आघाडी एकजुटीने मैदानात उतरली आहे अनेक वर्षांनंतर अजमेरे तसेच आढाव परिवाराला पुन्हा एकदा लोकसेवेची संधी मिळत आहे कैलासवासी जंगूशेठ अजमेरे आणि कैलासवासी माधवरावजी आढाव यांची अपूर्ण राहिलेली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी सौ सोनल अमोल अजमेरे आणि प्रसाद बाळासाहेब आढाव यांना प्रभाग क्रमांक सातमधून उमेदवारी देण्यात आली आहे अर्ज दाखल करताना दोन्ही परिवारातील सदस्य कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहाने उपस्थिती लावत जोरदार शक्तीप्रदर्शन केले उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना डॉक्टर अमोल आजमेरे आणि श्री आढाव म्हणाले कोपरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी ही निवडणूक आम्ही लढवत आहोत माजी नगराध्यक्ष कैलासवासी जंगूशेठ अजमेरे आणि कैलासवासी माधवराजी आढाव यांच्या काळात जशी विकास कामांची उज्ज्वल परंपरा होती तोच वारसा जपत शहरसेवा करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीतील प्रभाग क्रमांक सातमधील ही उमेदवारी अत्यंत लक्षवेधी ठरली असून आगामी दिवसांमध्ये या निवडणुकीतील स्पर्धेला अधिक रंगत येणार असल्याचे चित्र दिसत आहे दिनांक सोळा रोजी मी व माझ्या सहकारी प्रभाग क्रमांक सातमधील दोन्ही उमेदवार आम्ही सर्व महापुरुषांना वंदन करून आज या ठिकाणी उमेदवारीचा अर्ज दाखल केला आहे प्रभाग क्रमांक सात हा तसा शहराचा मुख्य भाग म्हणून गणला जातो आणि त्या प्रभागामध्ये विकस विकासाचे व प्रलंबित राहिलेले प्रश्न सोडवण्यासाठी नागरिकांचा आग्रह असतो हा फॉर्म उमेदवारी अर्ज मी दाखल करतो आहे तसेच मी माझा परिचय थोडक्यात करून देतो मी सिव्हिल इंजिनियर असून मी या सर्व क्षेत्रामध्ये विकास कामांच्या क्षेत्रामध्ये काम करतो आणि माझे जे, जे सहकारी आहेत सौ सोनल या यासुद्धा उच्च शिक्षित असून मी सर्व नागरिकांना या निमित्ताने प्रभाग क्रमांक सातमधील नागरिकांना या निमित्ताने आवाहन करतो की सर्वांनी आम्हाला आशीर्वाद द्यावेत धन्यवाद त्यातील सगळ्या जनतेला माहीत आहे की अजमेरे आणि आढाव कुटुंब हे कोपर गावाचे ज्यावेळेस कोपरगावची जडणघडण झाली या जडणघडणमध्ये माधवराव आप्पा पंधरा वर्ष नगराध्यक्ष व कैलासवासी जंगूशेठ आजमेरे हे नऊ वर्ष नगराध्यक्ष राहिलेले आहे आणि ह्या काळामध्ये जंगूशेठ शेठ आजमेरेंच्या नाव आजही आजरामर आहे की त्यांनी साठ वर्षापूर्वी जे सिमेंटचे रस्ते कोपरगावात बनवले ते रस्ते आज तसेहीच्या तसे आहे त्यामुळं प्रभाग क्रमांक सातमधल्या व्यापारी वर्गातून जनतेतून खूप प्रमाणात प्रचंड मागणी होती की या दोन्ही घराण्यांचा हा वारसा पुढं चालावा म्हणून आम्ही उच्च शिक्षित जसाच प्रसाद आढाव हो, सिव्हिल इंजिनियर व माझी मिसेस माझी धर्मपत्नी सोनल अजमेरे ही बी एस सी मायक्रोबायोलॉजी एम एस सी बॉटनी बी एड आणि डिप्लोमा इन फार्मसी एवढं एज्युकेशन केलेलं असून तिने तिला सर्व महिलांच्या आणि सर्वसामान्य जनतेच्या अडचणी सोडवण्यामध्ये तिची इच्छा आहे त्यामुळं आम्ही स्वर्गीय शंकरराव कोल्हे साहेब यांचा आदर्श मानून विवेक भैया कोल्हे यांच्या आग्रहस्तव ही उमेदवारी लढविण्याचे ठरवले आहे आणि कोपरगावातील सर्व जनतेचा आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळत आहे आणि आम्ही अजमेरे व आढाव कुटुंबीय अशीच इथून पुढेही कोपरगावची सेवा देण्यास तत्पर आहोत प्रश्न जे तुम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे की प्रभाग क्रमांक सात हा कोपरगाव शहराचा आत्मा आहे कोपरगाव शहरामधील सर्व प्रमुख बाजारपेठ सर्व व्यापारी बाजारपेठ ही प्रभाग क्रमांक सातमध्ये आहे आणि ह्या सर्व प्रमुख व्यावसायिकांना या सर्व प्रमुख व्यावसायिकांना पार्किंगचा फार मोठा त्रास होतो सर्व दुकानदारांच्या समोर गाड्या लागतात त्यामुळं त्यांना व्यवसाय करण्यात अडचणी येतात त्यामुळं नगरपालिकेच्या माध्यमातून कोपरगाव शहरामध्ये आपल्याला ऑड आणि इव्हन पार्किंग जर करता आली तर त्यातून पार्किंगची समस्या सुटेल आणि सर्वसामान्य दुकानदारांच्या व्यापाऱ्यांच्या पण समस्या सुटतील दुसरी गोष्ट आपण दरवर्षी बघतो की सर्व सणासुदींच्या काळामध्ये रस्त्यामध्ये हॉकर्स लावले जातात ठेले लावले जातात त्यामुळे ज्या लोकांनी अतिशय पैसा प्रचंड पैसा खर्च करून दुकानी टाकले आहे त्या लोकांना त्या सणासुदीच्या काळात गिराईक मिळे असे होतात म्हणून आम्हीचा हा प्रयत्न राहणार आहे की या काळामध्ये प्रभाग क्रमांक का सातमध्ये स्पेशल हॉकर झोन निर्माण करायचे आणि त्या हॉकर झोनमधून या छोट्या व्यावसायिकांना स्वतः चांगला व्यवसाय करता येईल आणि मोठ्या दुकानदारांची सुद्धा समस्यामुळे हे दोन प्रभाग क्रमांक सातमधील जे जटिल प्रश्न आहे ते आपण सोडवायचे आहे तसेच प्रभाग क्रमांक सातमध्ये टिळकनगर हा महत्त्वाचा भाग आहे जो दाट लोकवस्तीचा भाग आहे या भागामधील लोकांना वैद्यकीय सेवा शासकीय माध्यमातून जसे छोटे मोहल्ला क्लिनिक आहे ह्या गजबजलेल्या भागामध्ये असे मोहल्ला क्लिनिक निर्माण करून तिथल्या व वैद्यकीय अडचणी सोडवण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि तिथल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना सर्व अभ्यासासाठी जी मदत करता येईल शासकीय माध्यमातून ती आम्ही आमच्या यंत्रणेतून उभी करण्याचा प्रयत्न करणार आहोत तरी आमची नम्र विनंती आहे की कोपरगावातल्या जनतेने आम्हाला भरभरून साथ द्यावी आणि ही विकासाची गंगा अशीच पुढं न्यावी